नाना नमस्कार. आज अ, भाजपची सांगता सभा झाली. या सांगता सभेमध्ये राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी भाषणामध्ये आपल्यावर टीका केली. या टीकेमध्ये ते असं म्हटले आहे की अपक्ष उमेदवाराचं योगदान काय आहे या गटासाठी, हे एकदा अपक्ष उमेदवारांनी सांगावं. त्याबद्दल काय मत आहे आपलं?
अपक्ष उमेदवाराचं योगदान काय आहे याच्याबद्दल मला थोडक्यात विषय महत्त्वाचा आहे की मी भारतीय जनता पार्टीचा स्वीकृत सदस्य आहे. त्यावेळेला मी सदस्य असताना प-, गेली पंधरा वर्ष आदरणीय आमचे खासदार उदयनराजे भोसले असतील, नामदार शिवेंद्रराजे भोसले तुम्ही असाल आणि आत्ता जे नवीन या काळ उतरतं उमदं नेतृत्व मान्य उम मनोजदादा घोरपडे असतील, ह्यांच्या नेतृत्वाखाली मी या ठिकाणी काम करत गेलो आहे. आणि त्या ठिकाणी काम करत असताना लोकांच्या अडीअडचणी येतील त्यावेळेला मी त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं. तेव्हा तुमचा माझ्या तुमच्या तुमचा माझ्यावर आशीर्वाद होता, मी तुमचंच काम केलं. त्या ठिकाणी मी तुमच्या सभा असतील त्या ठिकाणी सतरंजी हातारल्या आहेत, लोकांच्या खुर्च्या लावल्या आहेत आणि या ठिकाणी तुमचा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुमचा त्या ठिकाणी विजयाचा त्या ठिकाणी खेचून आणण्यासाठी घर टू घर त्या ठिकाणी प्रति दारात जाऊन लोकांच्या पाया पडलोय की आदरणीय आमचे मनोज घोरपडे एक उमदे नेतृत्व आहे, त्यांच्या पाठीशी आपण राहून द्या, त्यांच्या पाठीशी शिवेंद्रराजे भोसले आहेत, खासदार उदयनराजे भोसले आहेत आणि हे सर्व तिन्ही नेते माझे असल्यामुळं मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी माझी मायभूमी काम करत असताना लोकं यायची त्यावेळेला जिथं जिथं मला फंड का शासकीय फंड टाकता येत नव्हता तिथं तर मी सो करताना माझ्या आज वीस ते पंचवीस लाखाची कामं चालू आहेत आणि ती कामं मी संप्रदायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतोय. हे मग अपक्षाचं काम आता या ठिकाणी अशा पद्धतीने चालू आहे. सांगायचे की गेली तीन टर्म मी आमदार म्हणून आता घोरपड्यांचं काम करत आहे आणि त्यांच्या आतीपासून माझे दैवत खासदार उदयनराजे भोसले यांचा मी निष्ठावंत कार्यरत आहे. आणि ज्या वेळेला आमच्या आदरणीय उदयनराजे भोसलेंनी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी मनोजदादांचं काम करायचं आहे, माझी पूर्ण सर्व माझ्या गावातील माझी सर्व युवक त्या ठिकाणी त्यांच्या सुरुवातीपासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत आणि खऱ्या अर्थानं माझी उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्ते इच्छा होती आणि त्या ठिकाणी त्या डावल्यानंतर त्यावेळेला कार्यकर्ते त्या ठिकाणी संतापाची लाट तयार झाली. आज मी ज्या ज्या गावात जातोय त्या त्या ठिकाणी मला प्रतिसाद मिळतोय. मी आमदार म्हणून आता घोरपडे, खासदार उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले यांचाच सच्चा कार्यकर्ता आहे अशी लोकांच्या प्रतिक्रिया येते आणि त्यामुळे मला या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय आणि ह्या प्रतिसादामुळे माझा जे विजय येणारा नऊ तारखेला निश्चित आहे. आणि आपण सर्वांनी मतदारांना बंधूंना माझी विनंती आहे, आपण कुणालाही आपण या ठिकाणी कुठल्या नेत्याला दुखवत नाही. आपण सर्वांनी कुणी कुणाला काही अफवा सांगितली तरी कुणाला बळी पडू नका. हा लोकशाहीतनं लढणारा एक कार्यकर्ता आहे, त्याच्या पाठीमागे राहावा आणि एक दाखवून द्या की लोकशाहीतून एक कार्यकर्ता या ठिकाणी लोकशाही काय करते ही दाखवण्याची लोकशाहीला वेळ वेळ आहे आणि दाखवतील. आणि येणाऱ्या काळात आपण याच या तिन्ही नेत्यांच्या मा-, मागं लागू मा-, मा-, माध्यमातून आपण या टाकळ्या गटाचा विकास करायचा आहे.
मतदार बंधूंना सर्वांना विनंती आहे, आज गेली पंधरा दिवस या ठिकाणी मी जिल्हा परिषद निवडणुकीदरम्यान सर्व भागामध्ये गटामध्ये आज प्रचाराच्या माध्यमातून आपल्या गावी दारी आणून मी तुम्हाला नतमस्तक होऊन नमस्कार करून आशीर्वाद घ्यायचा प्रयत्न केला आहे. आपण त्या ठिकाणी मला प्रतिसाद दिला आहे. मी एक तुम्हाला सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या या दोन दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला कोणी त्या ठिकाणी अफवाचा व्हिडिओ येईल किंवा नंदुराणाला स्वीकृत सदस्य घेतो म्हणतात, पुन्हा तुम्हाला उमेदवाराला पाठिंबा दिला असं म्हणताल, असे कुणी बोलतापणा बळी पडू नका. मी तुमचा लढाऊ कार्यकर्ता आहे आणि तुम्ही जे उठाव केला आहे त्या उठावाला मी कधी बळी पडणार नाही. माझा आता ध्येय एकच आहे की तुम्ही उठाव केलेला उठाव हा ध्येय मी सिद्ध करून दाखवणार आहे. जर मी या ठिकाणी माघार घेतली, मी एक सांगतो, कुणी काही किती काही सांगू द्या, तुमचा एक लढाऊ कार्यकर्ता हा लढत राहणार आणि तुमच्या आशीर्वाद त्या ठिकाणी विजय होणार.